नमस्कार सगळ्यांना, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उकडीचे मोदक कसे करायचे, राईट फ्रॉम की नारळ कसा फोडायचा आणि त्याच्यातला आतमधली वाटी कशी बाहेर काढायची एकदम नीट. तर आधी काय करायचं, आपल्याला तीन शिरा दिसतात नारळाच्या नारळावर, त्याच्यावर आपण तुंब्याने मारून घेतलं की बरोबर मध्ये दोन भाग पडतात. ते झाल्यानंतर ना एक वाटी गॅसवर ठेवायची आणि गॅस चालू करायचा ऑब्व्हियसली. त्याच्यानंतर थोड्या वेळ ठेवल्यावर ते आपण पाण्याखालून काढायचं आणि थोडी सुरी घुसवली त्याच्यामध्ये की हे पूर्ण अशी वाटी निघून येते. हे मी पण पहिल्यांदाच ट्राय केलेलं आणि ते सक्सेसफुल झालं, त्यामुळे मी दोन्ही नारळाच्या वाट्यांमधलं नारळ असाच काढून घेतला. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला हे नारळ मस्तपैकी कापून घ्यायचेत सारणासाठी. मग आपण त्याचे बारीक मिक्सरमध्ये वाटून पण घेणार आहे. आणि ह्या सुरीची तुम्हाला लिंक हवी असेल तर तिथे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करा. त्यानंतर गुळही आपण कापून घ्यायचा आहे सारणासाठी. त्यानंतर ना तूप टाकलं आहे मस्तपैकी कढईत, त्याच्यामध्ये नारळ टाकून घ्यायचा आणि मस्तपैकी खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि मग त्यानंतर ना त्याच्यात थोड्या वेळाने गूळ टाकायचा. गूळ टाकल्यावर तो हळूहळू वितळायला लागतो, मग मस्तपैकी ते सारण असं एकजीव होतं. आणि मग ते थोडा वेळ परतलं की गॅस बंद करायचा आणि मग त्याच्यात विलायची पूड टाकायची. त्यानंतर ना आता हे उकडीसाठी थोडं पाणी आणि दूध मिक्स करून घ्यायचं, त्याच्यात मीठ आणि तूप टाकायचं आणि ह्याला उकळी येईपर्यंत वाट बघायची. त्याला एकदा उकळी आली का त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं. इथे मी रेडीमेड पीठ वापरलं आहे काटदरेंचं, तर तुम्ही पण वापरू शकता, छान असतं ते पीठ, छान होतात मोदक. त्यानंतर हे मिक्स करून घेतलं की मग त्याचे मोदक वळायला घ्यायचे. ह्याचे आपण साच्याने पण बनवू शकतो, पण हाताने कळ्या पडून बनवण्यात एक वेगळंच समाधान आणि आनंद आहे. तर त्याचीच ही प्रोसेस तुम्ही पाहू शकता. आणि जमत नसेल हाताने पारी करायला वगैरे तर तुम्ही पुरी यंत्र पण वापरू शकता, पण ते त्याला तूप लावून वगैरे घ्या, कारण की ते कदाचित चिटकू पण शकतं. त्यामुळे बघा तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. मी हे इथे हातानेच पारी केली आहे आणि काही काहीमध्ये मी पुरी यंत्राचा पण वापर केला. अशी आपण पारी करून घेतल्यानंतर आतमध्ये सारण भरायचं आणि एक एक पाकळी करून घेऊन खालपर्यंत दाबत नेलं की त्याच्या पुढे त्याला आकार द्यायला सोपं जातं. आणि मग हलक्या हाताने सगळ्या पाकळ्या करून झाल्यावर हलक्या हाताने फिरवायचं आणि मग हळूहळू त्याचा मोदक वळायचा. तर अशा प्रकारे तुम्ही मोदक करू शकता. म्हणजे हे प्रॅक्टिसनेच होतं, एका दिवसात कोणी नाही शिकू शकत. त्यामुळे जेव्हा अगदीच जमले नाही किंवा अगदीच पिठाचं मोदक होत नसले तर तुम्ही साचा यूज करू शकता. साच्याने सोपेच आहेत करायला, पण हाताने वळायचं ते सुख काही औरच असतं, त्याला कोणी मॅच नाही करू शकत. तर अशा प्रकारे एक एक मोदक वळला मी.
आणि मोस्टली हातानेच वळलेत सगळे, साच्याचा यूज नाही केला, फक्त पीठ त्याची पारी करायला किंवा पुरी यंत्र वापरला बस. मग अशा प्रकारे एक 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 करून सगळे मोदक वळून घेतले. आणि माझे मी एक वाटी पिठाचं केलं होतं हे, एक वाटी पीठ, त्याच्यामध्ये थोडं दूध आणि थोडी थोडं पाणी असं घेतलं होतं आणि असे सगळे मोदक तयार झाले. मग ह्याच्यात खाली चाळणी आहे, त्याच्यामध्ये केळीचं पाणी आणि त्याच्यावर हे सगळे मोदक ठेवून घेतलेत. केळीच्या पाण्याला तूप लावायचं आणि त्यानंतर आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. हे वाफवण्यासाठी आपण ह्या चाळणीच्या खाली एक पातेलं ठेवणार आहे आणि मग त्याच्यामध्ये पातेल्यात पाणी आणि त्याच्यावर ही चाळण अशा प्रकारे आपण ठेवून घेणार आहे. आणि तुमच्याकडे केसर असेल तर वरून तुम्ही केसर टाकू शकता. आणि केसर टाकल्यावर मी वरतून थोडंसं एक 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 चमच्याने एकदम थोडं थोडं एक एक दोन थेंब असं दूध टाकून घेतलं आहे ह्याच्यावर. त्यानंतर ना आता हे उकडायला ठेवलं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मस्त दहा पंधरा मिनटं मस्त उकडून घ्यायचं. त्यानंतर हे मोदक असे दिसतात उकडल्यावर, एकदम मस्त दिसत आणि चवीला इतके छान झाले होते की लगेच संपून गेले. <laughs> तर अशा प्रकारे हे होते आपले उकडीचे मोदक. तुम्हीही ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.